पक्षनेतृत्वाकडून गटबाजीला चालना, मंत्रिपद नसल्यामुळे मतदारांमध्ये नाराजी. चंद्रपुरातील भाजपच्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवारांचा गौप्यस्फोट. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निकालांमध्ये भाजप मोठा पक्ष ठरला असला तरी विदर्भात भाजपच्या निराशाजनक कामगिरीवरून माजी मंत्री आणि भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी पक्षाला घरचा आहेर दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील अकरा नगर परिषदांपैकी सात नगर परिषदांवर काँग्रेसने नगराध्यक्षपद खेचून आणले. त्यावरूनच चंद्रपूर जिल्ह्यातील भाजपच्या हाराकरीमुळे पारा चढलेल्या मुनगंटीवारांनी थेट पक्ष नेतृत्वावरच संताप व्यक्त केलेला आहे. पक्ष नेतृत्वाने गटबाजीला पोषक वातावरण निर्माण केल्याचा आरोप मुनगंटीवारांनी केला आहे. राज्यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं असलं तरी चंद्रपूरमध्ये मात्र वेगळं चित्र पाहायला मिळालं आणि या ठिकाणी भाजपाला अनेक ठिकाणी पराभव पत्करावा लागला. अनेक ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदियाला मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे विकासाच्या बाबतीत लोकांच्या मनात शंका निर्माण झाल्याचं मत मुनगंटीवारांनी मांडलेलं आहे. चंद्रपुरातील झालेल्या पराभवानंतर सुधीर मुनगंटीवारांनी थेट पक्ष नेतृत्वावर हल्ला केलाय. ते म्हणाले की चंद्रपूर हा भा जिल्हा भारतीय जनता पक्षाला मोठं यश देणारा जिल्हा होता. आता मात्र मतदारांनी पाठिंबा दिलेला नाही. या दोन वर्षामध्ये अनेक गोष्टी घडत गेल्या. गटबाजीला पोषक वातावरण निर्माण झालं, त्यामुळे लोकांच्या मनात शंका निर्माण झाली.
हो, राज्यात महायुती जिंकत आहे, मात्र चंद्रपूर जिल्ह्यात पिछाडीवर आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, याचा आता आम्हा सर्वांना चिंतन करावं लागेल. काँग्रेसनी वडेट्टीवार साहेबांना महाराष्ट्राचा नेता केलं आणि दुसरीकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाला एकही मंत्रीपद म्हणजे मला तर दिलंच नाही, पण कोणालाही मंत्रीपद दिलेलं नाही. आणि ज्या पद्धतीने आम्ही दरवाजे उघडून बाहेरच्यांना प्रवेश देतोय याचा परिणाम हा मतदारांवर नक्कीच होणार आहे. आणि विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. मतदारांनी कौल दिला की आमच्यापेक्षा जास्त विकास हे जर काँग्रेसचे लोक करू शकत असतील तर निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. निवडणुकीत आम्ही पदासाठी लढत नाही, जनतेच्या हितासाठी व जनतेच्या विकासासाठी लढतो. जर जनतेला काँग्रेसच्या माध्यमातून त्यांच्या पट्ट्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, कल्याण मंडपमचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, विद्युत व्यवस्थेचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न हे सुटण्याचा विश्वास असेल तर निश्चितपणे आम-, आम्ही त्याचं स्वागतच करू. आणि मतदारांचं कल्याण जिथं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे की आता त्यांनी काँग्रेसचे लोक त्यांचं उत्तम काम करत असल्याने त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतील तर त्याच्या आड आम्ही विजयाचा हट्ट आम्ही कधीच धरणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.